नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. आजचा एक हटके आणि भन्नाट विषय तो म्हणजे काय, तर आज आपण जात आहोत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं, की जे एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी स्थापन झालं आणि तेव्हा त्या विद्यापीठाचं नाव महाराष्ट्र कृषी विद्यापीठ असं ठेवण्यात आलं. पण काही दिवसांनी म्हणजेच एकोणीसशे एकोणसत्तर रोजी याचं नाव बदलून महात्मा फुले कृषी विद्यापीठ असं ठेवण्यात आलं. या विद्यापीठाचा कॅम्पस प्रचंड सुंदर आहे आणि खूप छान आहे. पण या विद्यापीठाची खासियत काय माहिती आहे? हे विद्यापीठ शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नासाठी, मदतीसाठी किंवा सल्ल्यासाठी कायम सेवेत असतो. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या विद्यापीठाचे माननीय किंवा सन्माननीय कुलगुरू doctor P G Patil sir हे सुद्धा प्रत्येक बारकाव्याने लक्ष देऊन प्रत्येकासाठी वेळ काढून काम करत असतात. त्यामुळे हे विद्यापीठ खूप चांगल्या पद्धतीने पुढे जात आहे. आणि अजून दोन गोष्टी इथे मला सांगाव्या वाटतात की आपण या एपिसोडमध्ये दोन व्यक्तींना भेटत आहोत. पहिली व्यक्ती आहे कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र याचे व्यवस्थापक डॉक्टर दत्तात्रय पाचारणे सर आणि दुसरे म्हणजे कडधान्य सुधारक प्रकल्प याचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार कुटे सर. या दोन्ही सरनी त्यांच्या विभागाची अत्यंत माहिती दिली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना खरंच मनापासून आभार की त्यांनी वेळ काढून माझ्यासाठी थोडासा वेळ दिला. आणि आता तुम्ही काय करायचं आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर दत्तात्रय पाचारणे, व्यवस्थापक, कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे दोन हजार एकवीस सालापासून कार्यरत आहे. महा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट साली स्थापन झाली आणि.
जिल्ह्याकरता म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंकरता काम करत आहेत. विद्यापीठाचे जर आपण उद्दिष्ट बघितलं गेले तर शिक्षण, संशोधन आणि विस्तार या त्रिसूत्रीवरती विद्यापीठ काम करत आहे. या यामध्ये शिक्षणाच्या संदर्भात या विद्यापीठाने भरीव काम केलेलं आहे. कृषी डिप्लोमा कॉलेज असतील किंवा बी एस सी ॲग्री कॉलेजेस असतील, जवळपास पंच्याहत्तर बी एस सी ॲग्री कॉलेज दहा जिल्ह्यामध्ये ह्या विद्यापीठामार्फत चालतात. त्याचप्रमाणे आपण संशोधनामध्ये बघितलं गेलं, जर आपण इथं कॅम्पसमध्ये जवळपास सत्तावीस विविध संशोधन प्रकल्प आहेत आणि वे याच्यामध्ये ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा असेल, कडधान्य पिके असतील आणि फळपिके असतील, प्रमाणे पाणी व्यवस्थापन प्रकल्प, विविध प्रकल्प आहेत. आणि इंजिनिअरिंगचं सुद्धा आमच्याकडे एक अतिशय चांगलं काम चालतं. त्याच्यामध्ये ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, रोबोट टेक्नॉलॉजी असेल, हे भरीव काम विद्यापीठामार्फत चालू आहे. ते त्याचप्रमाणे जर आपण विस्तार कार्याच्या संदर्भात जर आपण बघितलं गेलं तर हे कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र विद्यापीठाने ज्या दिलेल्या वेगवेगळ्या शिफारशी असेल, जे तंत्रज्ञान असेल, शेतकऱ्यांच्या शेतावर पोहोचवण्यासाठी असं काम करत आहेत. विस्तार शिक्षण संचालनालयामार्फत हे आपलं काम चालू आहे. जर आपण बघितलं गेलं काम तर हे फोन इन कार्यक्रम हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून शेतकरी त्यांच्या समस्या संदर्भात फोन करीत असतात आणि आलेल्या फोन संदर्भात इथं जे वेगवेगळे शास्त्रज्ञ असतील, हॉर्टिकल्चर उद्यानविद्या विभागाचे शास्त्रज्ञ आहेत, कृषीविद्या विभागाचे शास्त्रज्ञ आहेत, व माती पाणी परीक्षण, फळबाग ला लागवड कि किंवा आपले जर शेळी संदर्भात किंवा गाई संदर्भात जे शास्त्रज्ञ असतील ते वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला उत्तरे दिली जातात. आणि त्यामुळे शे शेतकऱ्यांचे जे तंत्रज्ञान आहे, विद्यापीठाने प्रसारित केलेलं तंत्रज्ञान ते शेतकऱ्यांच्या शेतावरती त्यांचे प्रश्न असतात ह्या या ठिकाणी घेऊन येतात, ते शॅम्पल घेऊन येतात. त्यांना बी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी डिपार्टमेंटला पाठवून त्या समस्या सोडायचा आपण प्रयत्न करत असतो. जर अहम ahamadnagar जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हे हे कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र हे प्रामुख्याने जिल्ह्यासाठी काम करत आहे. जिल्ह्यामध्ये विविध शेतकऱ्याच्या शेतावर स स समस्या आढळून आल्या, रोग असेल, किडी असेल किंवा आपत्कालीन पीक परिस्थिती निर्माण झाली तर हे आमचे शास्त्रज्ञाचा चमू त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांना मा मार्गदर्शन करत असतात आणि सोबतीला कृषी खातं असतं ते त्या त्यामुळं निश्चित प्रकारे त्या ठिकाणी चांगले निर्णय होऊन शेतकऱ्यांना फायदा होत असतो. तर त्याचप्रमाणे हे जे विद्यापीठाचं जर आपण कार्य बघितलं गेलं तर फळबागाच्या संदर्भात विशेषतः विद्यापीठाने आंबा असेल, पेरू असेल, चिक्कू आणि जे विविध बाकीचे आहेत आपले ड डाळिंबासारखं पीक असेल, सीताफळासारखं पीक असेल, निश्चित प्रकारे चांगलं भरीव काम केलेलं आहे आणि त्याचा म्हणजे जे फायदा आहे शेतकरी बंधूंना होत आहे. तर तरी मी आपल्या शेतकरी बंधूंना आवाहन करतो का जे सर्व शेतकरी बंधूंनी विद्यापीठामध्ये भेट दिली गेली पाहिजे. कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र असेल, विद्यापीठाचे सर्व जे प्रकल्प असेल ते आपण बघितले गेले पाहिजे आणि ते संशोधन हे समजून घेतलं गेलं पाहिजे. जर आपण संशोधन समजून घेतलं तर निश्चित प्रकारे आपला शेतीवरला खर्च कमी होईल आणि आपली शेती ही नफ्यामध्ये येईल. त्याचप्रमाणे विद्यापीठामध्ये विविध प्रक्रिया प्रकल्प आहेत जे आता आपण तृणधान्य वर्ष साजरं करीत असताना वि विविध प्रकारचे आपण तृणधान्यापासून बिस्किटं तयार करतो. जे फळ असेल त्या त्या त्यानुसार आपण प प्रक्रिया उद्योग आपण हे करतो आहे. आंबा असेल, चिंच असेल, आवळा असेल, हे यांचे जे फळापासून ज्यूस तयार करून त्याला पॅकिंग करून शे जास्तीत जास्त या याचं व्हॅल्यू ॲडिशन कसं होईल, शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील, त्या दृष्टीनं बी इथं वेगवेगळे प्रकल्प चालू आहेत. तर शेतकरी बंधूंनी हे जर तंत्रज्ञान समजून घेतलं तर निश्चित प्रकारे त्यांच्या शेतावरती जो माल तयार होतो आहे तर शेतकरी बंधूंनी ती जो माल तयार करत असताना त्याला ग्रेडिंग केलं, ब्रँड ग्रेडिंग केलं, प्रोसेसिंग केलं, ब्रँडिंग केलं आणि मार्केटिंग केलं तर निश्चित प्रकारे त्यांना मिळणारा भाव आहे हा दोन ते ती ती तीन पटीने वाढून त्यांना जो आर्थिक नफा आहे ते त्याचं प्रमाण निश्चित प्रकारे वाढू शकतं. आणि भविष्यामध्ये जर शेत हे तंत्रज्ञानाचं युग आहे, त्याच्यामुळे विद्यापीठामध्ये जे चाललेलं तंत्रज्ञान आहे शेतकऱ्यांनी आत्मसात केलं, विद्यापीठाशी जर जोडले गेले तर निश्चित प्रकारे त्यांना चांगला फायदा होईल. आणि मी आपल्या सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो का त्यांना येणारा खरीप हंगाम हा चांगला जावो आणि च आणि विद्यापीठासंदर्भात त्यांनी भेट देऊन आपलं जे तंत्रज्ञान आहे विद्यापीठाचं समजून घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर नंदकुमार कुटे, प्रमुख शास्त्रज्ञ, कडधान्य सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी.
कडधान्य सुधार प्रकल्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा प्रकल्प साधारण एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुरू झालेला असून या प्रकल्पाने अद्याप हरभरा आणि तूर पिकामध्ये विशेषतः संशोधन हाती घेतलेले असून शेतकऱ्यांच्या जे काही गरजा आहेत त्यांच्या प्रामुख्याने विभागनुसार असेल किंवा शेतकऱ्यांच्या ज्या गरजा आहेत त्यांना ज्याप्रमाणे त्यांचे वा वाण देणं अपेक्षित आहे तर या विद्यापीठाने किंवा या प्रकल्पाने त्या पद्धतीने आतापर्यंत हरभरामध्ये चौदा वाण आणि तुरीमध्ये सहा वाण प्रकार प्रसारित केलेले आहे. ते हे वाण नुसतेच प्रसारित केलेले नसून तर हे शेतकऱ्यांच्या पसंतीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात उतरलेले असून शेतकऱ्यांकडून फार चांगले असे प्रतिसादसुद्धा मिळत आहे आणि या बिया या वाणांची बियाणांचीसुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. तर या प्रकल्पामध्ये साधारण <clears throat> हरभरा प्रकल्पामध्ये प्रमुख शास्त्रज्ञ आणि तीन कनिष्ठ शास्त्रज्ञ असे एकूण चार शास्त्रज्ञ काम करतात. त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाचे विशेषतः रोगशास्त्र असेल, कीटकशास्त्र असेल, विद कृषिविद्याशास्त्र आणि रोग पैदास करणं असे चार शास्त्रज्ञ काम करतात आणि त्यांच्या मदत किंवा त्यांच्या सहकार्याला खाली तीन कृषी सहाय्यक असे एकूण सात हे कृषी आपल्या हरभरा प्रकल्पामध्ये काम करतात. तसेच तूर प्रकल्पामध्ये सुद्धा वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषिविद्याशास्त्रज्ञ, रोगशास्त्रज्ञ आणि कीटकशास्त्रज्ञ असे चार शास्त्रज्ञ आणि सपोर्टिंगला दोन फील्ड असिस्टंट म्हणजे कृषी सहाय्यक असे सहा एकूण कर्मचारी काम करतात. तर या प्रकल्पाला नुकतंच मागच्या वर्षी बेस्ट सेंटर अवॉर्ड ह्या सन्मानाने किंवा या पुरस्काराने मागच्या वर्षी सन्मानित केलेलं आहे. आम्ही मागच्याच वर्षी अखिल भारतीय जे काय आपले हरभरा संशोधन आहे त्याची एक कार्यशाळा देशपातळीवर आयोजित केली होती आणि त्यामध्ये विविध राज्यातून शास्त्रज्ञ इथे आले आणि जे काय आपल्याला संशोधनाची दिशा पुढील संशोधन काय हाती घेतले पाहिजे त्याच्यावर सांदिक बा म्हणजे सर्व विषयावर चर्चा होऊन त्यामध्ये हा पुरस्कार आम्हाला आमच्या संशोधना म्हणजे या प्रकल्पाची जी काही कामगिरी आहे याची कामगिरी पाहून त्यांनी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच आमच्या या प्रकल्पाअंतर्गत सीड हब प्रोजेक्टसुद्धा आहे. सीड हब प्रोजेक्ट प्रोजेक्टविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे या प्रकल्पाअंतर्गत आम्हाला एक हजार क्विंटल प्रमाणित बियाणे तयार करण्याचे एक उद्दिष्ट दिलेले आहे आणि त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांच्या शेतावर या प्रमाणित बियाणे तयार करून ते आम्ही परत त्यांच्याकडून विकत घेतो. विद्यापीठाने जे काही पॉलिसी ठरवली त्याप्रमाणे ते विकत घेतो. आणि ह्या प्रकल्पाचे सर्वात महत्त्वाचे अचिव्हमेंट म्हणजे काय, तर शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणे वेळेत मिळावे म्हणून हा प्रकल्प मोठ्या प्रमाणात देश पातळीवर सुरू केलेला आहे. दीडशे ठिकाणी हा सीड हब प्रकल्प राज देशात सुरू केलेले आहे आणि निश्चित या प्रकल्पामार्फत शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचे बियाणे मिळते आणि बियाणे चांगले मिळाले की निश्चित त्यांना उत्पन्न चांगले मिळते. तसेच आमच्याकडे एक डी बी टी प्रोजेक्ट हरभऱ्यावर चालू आहे. <clears throat> दुसरा म्हणजे डस्ट प्रोजेक्टसुद्धा हरभरा या पिकावर चालू आहे. ह्या डस्ट प्रोजेक्टबाबत सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना जे काही शेतकऱ्यांचे वाण असतात स्थानिक ते सुद्धा आपल्याला प्रसारित P P I F R एकडे नोंदणी करू शकतो. त्यासाठी त्यांनी आमच्या प्रकल्पाकडे जर बियाणे दिले तर आम्ही त्याचे सर्व गुणधर्म तपासणी करून हे आम्ही नवी दिल्ली येथे पी पी आणि एफ आर ए अथॉरिटीकडे पाठवून त्याचीसुद्धा रीतसर नोंदणी करू शकतो. तसेच या प्रकल्पाने जे काही वाण प्रसारित केलेले आहेत हे वाण पी पी आणि एफ आर ए अथॉरिटीकडे याची नोंदणीसुद्धा केलेली. तर हे थोडक्यात मी आपल्याला या प्रकल्पाविषयी सांगितलेले.
आशा करते की माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते.
धन्यवाद.